आपण पाहत आहात JANLOK VARTA. बातमी पहा विश्वासानं.
अ, बाबा, आपलं नाव?
मग अनिल पांडुरंग जगताप. मला जगताप महाराज म्हणून माझी पंचक्रोशीत ओळख आहे. मी प्रवचन, व्याख्यान, कीर्तन करतो.
हे हे स्वतः.
एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली पुनर्वसन झालं आणि पूर्वी खाली मंदिर होतं, ते एकोणीसशे चौऱ्याहत्तरला वर स्थापना झाली. तसं पूर्व पश्चिम वाहणारी गंगा दक्षिण उत्तर झाली. पूर्ण गंगेने वळण मारल्यामुळं या गावाला गंगावळण नाव हे पडलं गेलं. आणि ह्याच्या अगोदर असं सांगतात, इंग्रजाच्या काळामध्ये गंगेला गँजेस म्हणायची, त्याच्यामुळे गांजे मौजे गांजेवळण असंही नाव आहे. पण गांजेवळणचं आता नंतर रेकॉर्डाला गंगावळण हे नाव निश्चित आहे. आणि ह्या गंगावळण गावामध्ये वारकरी संप्रदायाचा खूप मोठा वळसा आहे. आणि गंगेने एवढी मोठी कृपा केली, पूर्ण दोन्ही बाजूनी पाणी आणि येण्याकरता एकच वाट आहे. तर अतिशय पर्यटन, झाडं झुडपं, अनेक प्रकारची फळं आहेत आणि अगदी महाबळेश्वर सारखं वातावरण हे आमच्या गावामध्ये नैसर्गिक लाभलेलं आहे. आणि हे गाव एकशे पस्तीस कुटुंबाचं गाव आहे. त्या गावामध्ये हागणदारी मुक्त, तंटामुक्त, आदर्श पुरस्कार, अनेक पुरस्काराने हे बहाल झालेलं गाव आहे. तर अतिशय या गावामधले सर्व ग्रामस्थ गुण्यागोविंदानं नांदतात. कुठल्या प्रकारचा तंटा नाही, कुठल्या प्रकारचा वाद नाही. आणि हे पूर्वीपासून आलेली आमची जुनी परंपरा आत्ता जवळजवळ गाव यो गाव पुनर्वसन होऊन बावन्न वर्ष झाली. पण बावन्न वर्षामध्ये सगळ्या अंगाने प्रगती झाली. मंदिरं ड मंदिरं झाली, घरदारं झाली आणि सदन गाव असं तालुक्यामध्ये आमच्या गावाची ओळख आहे.
अच्छा, आपण आपण आता सध्या अ, अ, ह्या धर्मस्थळावर उपस्थित आहोत, तर याचा प्राचीन इतिहास काय आहे?
याचा पा प्राचीन इतिहास असा आहे, आमच्या गावचे पाटील एकनाथ सखाराम पाटील, त्यांना पूर्वी असं सांगतात, आपल्या ह्याच्या काळामध्ये, चळवळीच्या काळामध्ये काही मंदिराची उद्ध्वस्त केली, काही मंदिराची फोडतोड केली, त्यावेळेस कुठून तरी आणून ह्या मूर्त्या आमच्या जुन्या पात्रामध्ये टाकलेल्या होत्या. आणि त्यांनी ते शेत नांगरताना त्या मूर्त्या त्यांना सापडल्या गेल्या.
ती काही एकाच ठिकाणी नाही, इथे एक तिथे एक तिथे एक अशी लांब लांब सापडल्या गेल्या आणि त्यांनी त्या मूर्त्या आणून खाली नदीच्या किनारीला पूर्वी गाव होतं, त्या गावापासून दक्षिण बाजूला मंदिर बांधलं. आणि आता जवळजवळ ती मंदिराची जागा बुडत नाही, पण पाणी जवळ आल्यामुळं आम्ही वर आलो सगळी, मग देव कशाला खाली म्हणून देवालाही वर आणलं. असा जुना इतिहास आहे ह्या गावा प्राचीन आई विठाई मंदिराचा.
या गावाला हे पर्यटन स्थळ झाल्यामुळं भरपूर असं एक चांगलं उत्साही वातावरण तयार झालेलं आहे. अनेक गावचे बाहेर गावून लोक येतात, राहतात. जेवणाचे, राहण्याची व्यवस्था भरपूर चांगल्या प्रमाणात केलेली आहे.
गेस्ट हाऊस, शासनाने गेस्ट हाऊस बांधलेले आहे.
शासनाने गेस्ट हाऊस बांधलेला आहे आणि राहण्याची व्यवस्था खूप चांगली प्रकारे केलेली आहे.
बरं, आता आम्ही अ, अ, ज्या ठिकाणी राहण्याची व्यवस्था केलेली आहे त्या ठिकाणी पण आम्ही अ, गेलेलो आहोत, परंतु जे लॉन्च वगैरे आहे ते या ठिकाणी असं मी ऐकलेले आहे.
नाही, पलीकडे सोलापूर जिल्हा, अलीकडे पुणे जिल्हा आहे. पलीकडे अलीकडे जाण्यासाठी लोकांची वाहतूक भरपूर प्रमाणात आहे.
हं.
त्याच्यामुळे लॉन्च सुरू झालेली आहे. जवळजवळ दिवसातून दीडशे दोनशे लोकांची आवक होते.
ठीक आहे. इंदापूर तालुक्यातील गंगावळण पर्यटन स्थळापाशी सध्या आपण आलेलो आहोत. तुम्ही पर्यटक म्हणून आलेला आहात, कुठून आला आपण, काय नाव काय आपलं?
माझं नाव वर्षा चित्ते आहे. मी तळेगाव दाभाडेवरून आले.
तळेगाव दाभाडे.
हो.
काय वाटतं तुम्हाला गंगावळण पर्यटन स्थळ जे आहे याबद्दल?
खूप छान आहे, फिरण्यासारखं आहे. आम्ही गेस्ट हाऊसमध्ये राहिलोय. खूप चांगल्या प्रकारे आहे आणि इथे फिरण्यासारखं पण खूप काही आहे.
कुठं कुठं फिरला तुम्ही खाली?
आम्ही इथे असं शेजारी बोटिंगच्या इथे फिरून आलो.
आता परत बोटिंग मध्ये बसणार आहे तुम्ही?
हो, बोटिंगमध्ये बसणार आहोत परत आम्ही. तर पण
आणि सैराट चित्रपटाची जी शूटिंग झाली ती ह्याच परिसरामध्ये झालेली.
हो, इथेच झाली आहे असं ऐकले मी पण.
इंदापूर तालुक्यातील गंगावळण हे जे प- पर्यटन स्थळ आहे, उजनी धरणाच्या कडेला असणारे हे गाव एक बेटच असं समजलं जातं आणि एक सुंदर असं पर्यटन स्थळ आहे. आपण कुठं, काय नाव आहे आपलं?
गणेश जाधव, मी झेंडेवाडी येथून आलेले आहे आणि अति सौंदर्य मनमोहक स्थान आहे की प्रत्येक पर्यटनाने इथे येऊन भेट द्यावी. परत आता बोटीने आम्ही इथं फिरणार आहे.
म्हणजे अं, जे आहे जे उजनी धरण आहे, या उजनी धरण धरण तिन्ही बाजूनी हे उजनी धरण आहे आणि मध्येच असं हे गंगावळण पर्यटन स्थळ आहे.
प- पर्यटन स्थळ आहे, अति सुंदर एकदम, म्हणजे प्रत्येक पर्यटनाने येऊन भेट द्यावी एवढे सुंदर आहे.
सुंदर आहे. अच्छा, ठीक आहे, धन्यवाद. गंग गंगा ज्या तिन्ही बाजूने ह्या गंगावळण अ, गावाच्या आहे त्या ठिकाणी पलीकड जाण्यासाठी लॉन्चची व्यवस्था आहे. तर आपण प्रत्यक्ष लॉन्चच्या ठिकाणी जाऊन पाहणी करूया, तिथलं निस नैसर्गिक सौंदर्य पाहूया.
अ, आम- आमच्यासोबत JANLOK VARTAची टीम सुद्धा आहे आणि आमच्यासोबत JANLOK VARTAचे प्रतिनिधी जे गंगावळणचे आहेत ते सुद्धा आम्हाला आता त्या ठिकाणी घेऊन जाणार आहेत. अ, उजनी धरणाच्या अ, या पर्यटन स्थळी आलेलो आहोत, गंगावळण या ठिकाणी आलेलो आहोत आणि हे ही समोरून जे येते ते लॉन्च लॉन्च येते आहे आणि हे जे पर्यटक आहेत हे पर्यटक सध्या अ, त्या लॉन्चमध्ये अ, बसून पलीकडच्या गावामध्ये जाणार आहेत. त्या त्या गावाचं नाव काय आहे? वाशिंबे. वाशिंबे वाशिंबे ह्या गावामध्ये जाणार आहेत. म्हणजे गंगावळण या गावातून वाशिंबे या गावामध्ये अ, लोकांना नेण्या आणण्यासाठी ह्या लॉन्चचा उपयोग केला जातो. गंगावळण उजनी धरणामध्ये सध्या आपण लॉन्चमध्ये आहोत. या ठिकाणी अनेक प- पर्यटक अ, या ठिकाणी प्रवास करताना आपण पाहतोय. तर या ठिकाणी आपण अ, यांना विचारूया, अ, कुठनं आला आपण?
पुण्यात.
पुण्यातून. काय नाव आपलं?
अंजली Gaikwad.
अ, गंगावळण या पर्यटन स्थळावर काय काय कसं वाटलं तुम्हाला?
Actually it's an amazing experience. म्हणजे नाही का, इथं जास्त क्राऊड नाही आहे, प्लस हे शॉर्ट, मला तर असं वाटतंय की हे शॉर्टकट आहे नेचरसोबत कनेक्ट होण्यासाठी आणि इकडचं फूड क्वालिटी बेस्ट आहे आणि जर तुम्ही फोटोशूट वगैरे करणार असेल तर फोटोहॉलिक ही प्लेस आहे.
अच्छा, अ, अजून काय म्हणजे इथं अ, दुसरं वातावरण वगैरे?
हो. हा, वातावरण इन the sense आता आपलं जसं जसं पण आपलं आता due to office etcetera etcetera आपलं एकदम बिझी शेड्यूल असतं. त्याच्यातून तुम्हाला जर पीस ऑफ माइंड जर हवं असेल तर you can just visit here once.
अच्छा, अ, त्याच्यानंतर अ, ह्या इथं अनेक चित्रपटाचे शूटिंग वगैरे होतात.
हो, जसं की तुम्ही सैराटमध्ये इकडचे अ, दोन तीन क्लिप्स जे ते आहेत ना, इकडचेच आहेत.
अच्छा, आणि अ, तुम्हाला काय वाटतं?
हो.
एकदम मस्त वाटतं इथे आल्यानंतर. सैराटची पिक्चर शूटिंग झाली होती ना, इथे झाली होती बघा.
इथं कुठं?
परशाची त्या रेल्वे गेट पाशी तिथं.
अच्छा, म्हणजे ते प- पुढे आहे का ते?
हा, त्या साईड पुढे आहे ते.
अच्छा, ओके. म्हणजे अनेक चित्रपटाच्या शूटिंग या ठिकाणी होतात, अनेक पर्यटक या ठिकाणी प- पर्यटनासाठी येतात. इथं अनेक पर्यटक या ठिकाणी आलेले आहेत. तर अ, आपण कुठून आला?
इंदापूरवरून.
इंदापूर. म्हणजे हे पर्यटन स्थळ बघण्यासाठी आला गंगावळणचं.
हो.
म्हणजे आता हे जे उजनी धरण आहे, या उजनी धरणाचा हा जो अ, पर्यटन स्थळ आहे, हे क- काय वाटलं तुम्हाला, कसं वाटलं?
छान वाटलं, आवडलंय.
आवडला. म्हणजे प्रत्येक वेळेस तुम्ही इथं आता फॅमिली सोबत आलाय का तुम्ही?
हो, फॅमिली सोबत आले, पहिल्यांदाच आले.
अच्छा, पहिल्यांदाच आलेला आहे.
हम्म.
हा, तुम्हाला काय वाटतं, तुम्ही कुठून आला? हा, कामशेतवरून.
कामशेत. हो.
म्हणजे कामशेतवरून.
आपण पाहत आहात JANLOK VARTA. बातमी पहा विश्वासानं.